नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. सकाळ सकाळी अंगणवाडीतून फोन आला की योग दिन साजरा करायचा आहे आणि तुम्ही या. काय हां थांब ऐक, तुम्ही या तिथे. आणि पण मला थोडासा उशीरच झाला जायला. तर, तर तिथे मॅडमने आमच्याशी जी काही माहिती शेअर केली आहे, काय जी काही माहिती आमच्याशी शेअर केली आहे ती मी तुमच्याशी शेअर करते. पहा तर मग.
तुम्हाला सांगू का, हे असंच होणार आहे. ह्या कलियुगात कुणाचा ऍक्सिडेंट झाला, कोण आत्ता बोलत होता अहो आणि पुढे गेल्यानंतर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, अध्यात्मकचा आधार घ्यायचा आहे.
हम्म.
तुम्ही नामस्मरणात राहिलात तर तुम्हाला पूर्ण परमेश्वर संरक्षण कवच निर्माण करणार आहे, तुमच्यापर्यंत येणार नाही. म्हणून सतत नामस्मरण करा. तुमचं कुठल्या पण देवाचं करा, मी म्हणत नाही तुम्हाला की स्वामी समर्थ घ्या. आता तुमचा काही वेगळा देव असेल, तुम्ही त्या देवाचं नामस्मरण करा. दिवसभरात किमान आपल्याकडून एक शंभर वेळा तरी तोंडातून नाव, आपण बाळाचं नाव हजार वेळा घेतोय, हं? तसं शंभर वेळा तरी एक नाव आपल्या तोंडात त्या देवाचं आलं पाहिजे. जर हे तुम्ही जर कराल ना, तेव्हा कुठं तुम्ही त्या कलियुगापासून कुठेतरी थोडंसं, अं, वाचणार आहात. म्हणजे शंभर टक्के मी म्हणत नाही, पण जे येणार आहे संकट त्यातून आपल्याला मार्ग तरी मोकळा होईल ना. म्हणून तुम्ही, अं, आध्यात्मिक जरा बघा. तुम्ही सद्गुरूंच्या बैठकीला जाता, सद्गुरूंचं नामस्मरण सतत करत जावा. तुमचं काय वेगळं असेल, तुम्ही तुम्ही त्या देवाचं नामस्मरण करा. बरं, इथं येऊन, अं, तुमचा अमूल्य वेळ काढून अं, माझ्या ह्या कार्यक्रमाला, योगासनाला, पण मी जे शिकवलं ना ते, अं, असं हे करू नका की बाबा काय शिकवलं मॅडमनी, एक दिवस शिकवलं.
नाही नाही ते हा व्यवस्थित.
हे तुमच्या रेग्युलर जीवनात हे खरोखर महत्वाचं आहे. तुम्ही पोराबाळांचं करता, नवऱ्याचं करता, सगळ्यांचं करता, तुमच्याकडे क-, लक्ष द्यायला वेळ आहे का? तर सकाळी उठल्यानंतर किमान पंधरा मिनिटं, अर्धा तास आपल्यासाठी वेळ काढायचा. योगासन ते करायचं, सूर्यनमस्कार. तुम्हाला नाही चालायला जायला भेटत, राहू दे, नका जाऊ, पण तुम्ही ते आसन, योगासन करा, सूर्यनमस्कार घाला आणि तुम्ही तुमच्या कामाला लागा.
मोबाईलवर पण येतं सर्च केल्यानंतर.
पण हे तुम्ही करत जा. अगदी सगळे प्रकार नाही जमले, प्रत्येक प्रकाराचा तुम्हाला अर्थ सांगितलाय. असे चार प्रकार जरी तुम्ही केले तरी तुमच्या शरीराला तेवढंच, अ, चालना मिळेल, पोराबाळांचं करायला अजून तुम्हाला ऊर्जा मिळेल. धन्यवाद.
घोड़ा घोड़ा पहुंचा चौक में, चौक में तना घोड़े की जिनाई में हाँ चमक जो बना टकबक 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 टकबक. घोड़ा पहुंचा चौक में, चौक में तना घोड़े की जिनाई में हाँ चमक जो बना. अयो बोल.
तू कर, तू कर तिला, तू कर.
असं कर, असं. इथे इथे पकड इथं. हा, गोल फिरू, गोल फिरू.
ए नको गोल. Thank you friend, सगळ्यांना thank you.
Thank you बोल.
Thank you.
See you.
Photo session यांचे चालू आहे.
स्माईल दे, हस हस हस.
हा आमच्या ह्यांच्या तीन नंबरचा मामाचा मुलगा आहे अक्षय. त्याला घरी आम्ही सोन्या बोलवतो.
इथं बघ, कॅमेऱ्याकडे बघ,
आणि परी त्याचे फोटो सेशन करते.
कॅमेऱ्याकडे बघ, मोबाईलकडे बघ, मोबाईलकडे बघ, दीदीकडे बघ,
क्लायमेट खूप छान आहे आज, थोडासा पाऊस आहे.
दीदीकडे बघ की, दीदीकडे बघ की.
चला तर आम्ही फोटो सेशन करून तुम्हाला भेटतो.
तर हे काय, आता मी आलो आहोत मॉलमध्ये. सो सिटी ट्रेडर्स patan येथे आहे आणि खूप छान छान ड्रेसेस आहे. हे बघा.
चला तर आमचे जेवण करून झाले आहे, तुमचेही झाले असेल. आणि मॅडमनी मॅडमनी आज अध्यात्माविषयी खूप छान माहिती सांगितली आणि त्या नेहमी अशा महिलांसाठी नवीन नवीन उपक्रम राबवत असतात. त्या अंगणवाडी अंगणवाडीवरच्या मॅडम आहेत. आणि जर तुम्हाला आमचा
जर तुम्हाला हा व्हिडिओ हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याच्यासाठी लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका.
चला तर मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय.
बाय, शुभ रात्री.